आधार तुझी साया, तुझो आणि तो हे गणराया.
तर गाईज मी परत मुखदर्शनासाठी आलो. बाप्पाला बघून काय पोट भरत नाही, बाप्पाचे डोळे जर तुम्ही मानलात तर दगडात सुद्धा देव सापडतो. ॲक्च्युली मला जायचं होता लालबागच्या राजाच्या दर्शनाला, ते माझ्याकडनं काही झाला नाही. मी आज माझं दर्शन झालेलं आहे लालबागच्या राजाचा. खरंच I was stuck, मला काहीच समजत नव्हता, काहीच, म्हणजे मी पूर्ण इमोशनल झालो आणि डोळ्यात तिकडे मला पाणी आलं. मी स्वप्नालीला फोन केला होता. Hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो आज मी तुमच्यासमोर I think चार पाच दिवसांनी येत असेल. ॲक्च्युली मी आपला हा व्लॉग आहे, म्हणजे ह्याच्या आधीचा जो व्लॉग होता, मी तुम्हाला जसा बोललो होतो की लाईफस्टाईल व्लॉग आपले येतील, तो जर एक्सपेरिमेंट व्लॉग केलेला आहे तो मला एडिट करायला भेटला नाही, कारण की मी पडलो होतो आजारी. तर गाईज दोन तीन दिवस थोडासा व्हायरल फिवर होता, सगळ्यांना साथ आलेली आहे. तर मला आज जायचं आहे पनवेलमध्ये प्रति लालबागच्या दर्शनाला. ॲक्च्युली मला आम्हाला दोघांना जायचं होता लालबागमध्ये मुंबईला दर्शनाला, बट ते भेटला नाही, कारण की बोललो ना हे व्हायरल सगळ्यांना आला होता, ते मला तेव्हापासून जाणवत होता, बट ते गेल्या तीन चार दिवसापासून खूप जास्त झाला आणि आज I am okay. आज संध्याकाळीच पनवेलला आलेलो आहे आणि आता जाणार आहोत दर्शनाला. तर चला बघूया panvel marketcha raja. मी सुद्धा फर्स्ट टाईम जाणार आहे, म्हणजे प्रति लालबाग म्हणून जाणला जातो ganpati bapppa. तर फर्स्ट टाईम आपण जाणार आहोत. आपला एक्सपिरियन्स जे काय असेल ते शेअर करीन. सेम टू सेम आपल्या लालबागच्या राजासारखा दिसतो. इंस्टाग्रामवरती जस्ट चेकआउट केलं मी पोस्ट. तर आता बघूया तिथे जाऊन साक्षात लालबागचं दर्शन करूया पनवेलच्या राजाचं. तर काही जस्ट आता इथे बाजूलाच बुलेट पार्किंग केलेली आहे, कारण की पुढे पार्किंगचे खूप वांदे आहेत. मस्त असं इथे समोरच लाईटीचं डेकोरेशन केलेलं आहे. मित्रांनो लाईटीची रोशनी तर खूपच मस्त आहे, बट गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला, म्हणजे ज्यांचा लालबागच्या राजाचं दर्शन नाही झालं आहे ते ॲक्च्युली इथे दर्शन करायला येत असतील. खूप गर्दी आहे. बाकीचे मी येताना ganpati bapppa बघितले, तिथे काहीच गर्दी नाही, इथे खूप गर्दी आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या झाडाला किती मस्त असं सजवलेलं लाईटीचं डेकोरेशन आणि आजूबाजूला तुम्ही बघतच आहात किती मस्त लाईटीचं डेकोरेशन केलेलं आहे आणि एंट्री सुद्धा खूप मस्त आहे आणि आजूबाजूला सगळीकडे डिस्प्ले लावलेले आहेत. आणि थोड्याच वेळात आता आपण आतमध्ये जाणार आहोत, अ, जिथनं एंट्री आहे तिकडचं सुद्धा डेकोरेशन वगैरे सगळं काही जे असेल ते तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा हे गणेशा मोरया.
तर मित्रांनो इथे सगळ्या वस्तू विकायला तुम्ही बघू शकता. आणि काही लाईन आहे ना, खूप मोठी लाईन आहे. आता मी लाईनीमध्ये लागायला पूर्ण मार्केट फिरून आलो आणि इकडे आहे इथून लाईन आहे. किती टाईम लागेल काय सांगता येत नाही. तर बघू शकता लहान पोरांना खेळण्यासाठी सगळा.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. कोणतीही वस्तू घ्या, फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
तर आता गाईज आता आपण लाईनीमध्ये लागतोय.
या या सेलकडे या.
इथेच चालू झाली इथनं लाईन आणि खूप मोठी लाईन आहे. तर गाईज फायनली लाईनीमध्ये लागलेलो आहे. तर गाईज जस्ट उभा राहिलो आणि पूर्ण पाठीमागे तुम्ही बघू शकता अजून किती लाईन वाढली. आणि हे गाईज मार्केट आणि पूर्ण मेला झालेला आहे मार्केटचा. इथे ॲक्च्युली पूर्ण रोड स्ट्रीट पूर्ण फ्री असते. आज पूर्ण मेला लागल्यासारखा वाटतोय. मार्केट पण नाही बोलू शकत, पूर्ण मेलाच लागलेला आहे इथे. सगळ्या काय वस्तू आहे. तर काही चाळीस मिनटं झालेली आहेत आणि आता आपण आलेलो आहोत. फक्त आता एक टप्पा पार झालेला आहे आणि तिकडे आहे त्या साईडला तुम्ही बघू शकता. I think अजून थर्टी फोर्टी मिनिट जातील दर्शन होईपर्यंत.
तर गाईज इथे सगळा जो मधला पॅसेज आहे इथनं मुखदर्शनसाठी लाईन आहे, ही लाईन लागलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता ही मुखदर्शनची आहे. तर आता गाईज आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये एंट्री मारलेली आहे.
तर काय आता दुसरा टप्पा सुद्धा पार झालेला आहे आणि समोर आपल्याला ganpati bapppa दिसत आहे फायनली.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाली तो हे गणराया.
आपण रांगेमध्ये तात्काळ लागा, पण चरण स्पर्श करता आहात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. इथून येतात ते फक्त देवाला लांबून बघतात.
तर गाईज मी परत मुख्य दर्शनासाठी आलो. बाप्पाला बघून काय पोट भरत नाही. बाप्पाचे डोळे, बाप्पा खरंच खूप तेजवंत आहे.
तुझ आरस हर्षाने भक्ती मन साजे, तुझ आधार उद्धार जय घोष राजे.
तुझ्या छायेची सावली सारवरी, नको दुःखाची कावड आवर रे.
गाईज, फायनली दर्शन झालेलं आहे. म्हणजे लाईनीत लागलो आणि पाऊण तासात पहिला टप्पा पार केला, दुसरा टप्पा लगेच पार झाला आणि नंतर गणपती बाप्पा समोर आला. गणपती बाप्पाला बघितला, charan darshan तर लगेच झालं. charan darshan म्हणजे पटापट हे करत होते, बाप्पाला बघायला भेटलं ना, त्यामुळे नंतर मी mukh darshan घेतला आणि mukh darshan घेतल्यानंतर जो बाप्पाला बघितला ना, माझी म्हणजे अजून ती जी इमेज आहे ना ती माझ्या डोळ्यामध्ये कॅप्चर आहे आणि I was stuck. मला काहीच समजत नव्हता, काहीच, म्हणजे मी पूर्ण इमोशनल झालो आणि डोळ्यात तिकडे मला पाणी आलं. मी स्वप्नालीला फोन केला होता व्हिडिओ कॉल तिला दाखवण्यासाठी, तिला दर्शन नाही घ्यायला भेटला, तिला व्हिडिओ कॉल केला होता आणि अक्षरशः मी म्हणजे I can't stop, मला डोळ्यातनं पाणी आला. तो तो वेगळाच. आता काही लोकं बोलतील प्रति लालबाग आहे, प्रति लालबाग वगैरे नाही, बाप्पाचं दर्शन झाला साक्षात, जे डोळ्यात तेज आणि चेहऱ्यावर जे तेज होता ना, तुम्ही जर खरंच असाल इथले पनवेलच्या आजूबाजूचे तर या दर्शन करा, बाप्पाचं दर्शन करा, वेगळीच हे आहे. आता मी काय मला बोलू काय समजत नाही, मी पण स्टक झालेलो एकदम, पण खूप तो मुमेंट एक वेगळाच मुमेंट होता. नंतर मला व्लॉग करायचा होता पण मला काहीच समजत नव्हता, माझे तेच ब्रेनमध्ये तेच तेच चालू होता. आणि आता पण म्हणजे सगळा मी बोल आता काय बोलू काही समजत नाही गाईस, तोंडातनं शब्द येत नाही आहेत. तर आता ह्याच्या पुढे काय मी व्लॉग करणार नाही. आणि खरंच वेगळे तर सबस्क्राईब करा गाईज, करायचं असेल तर, पण खाली कमेंटमध्ये नक्की ganpati bappa मोरया लिहा. सबस्क्राईब करा नका करू, पण कमेंटमध्ये लिहा. हा मुमेंट मी विसरू शकत नाही, कधीच नाही विसरू शकत. ॲक्च्युली मी लालबागचं दर्शन, लालबागच्या बाप्पाचं दर्शन पण केलं होतं, बट ते विसर्जन रॅली होती तेव्हा केलं होता, खूप तीन चार वर्ष आधी. आणि आता खरंच दुसरा लालबाग, लालबाग बाप्पाचा आहे, लालबाग नाही, बाप्पाचं दर्शन झाला, साक्षात दर्शन बाप्पाने दिला. आणि ते डोळ्यातला कनेक्शन जो होता, असं काय बोलू काय समजत नाही. तर मी व्हिडिओ एंड करतो. Thank you, thanks for watching. Me video कशी कॅप्चर केली असेल आता मी मला माहीत नाही, मी ते अपलोड करीन, but thanks for watching, thank you, bye bye.